तर नमस्कार मित्रांनो, मी Saurabh Babar स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल Saurabh Babarमध्ये. तर मित्रांनो, <clears throat> आज आपण शिकणार आहोत की स्लॅबला कॉन्क्रिटिंग कसं करतात. तर स्लॅबला कॉन्क्रिटिंग करताना आपल्याला सगळ्यात पहिले महत्त्वाचं मटेरियल लागतं ते कॉन्क्रीट. तर कॉन्क्रीट तयार करताना आपण फ्रेश कॉन्क्रीट जे बनवतो ते एकतर मिक्सरवरती बनवतो किंवा रेडीमिक्स RMC प्लांटमधून मागवतो. तर ते कॉन्क्रीटसाठी भराई करताना आहे ना, आपण सगळ्यात पहिले सेटअप करून घेतो. तर तो सेटअप कसा असतो की जो आता त्याला खांब म्हणतात, खांब साईडवरती, तर तो खांब असतो ना, म्हणजे एक प्रकारे ते लिफ्ट ट्रान्सपोर्टेशनसाठी सेटअप केलेला असतो कॉन्क्रीटच्या. खांब बांधून घेतला ना, खांब बांधून घेतल्यावरती ते बकेट असतात, बकेट, त्या बकेटचं सेटअप करून घेतात. तो सेटअप झाला ना की RMC प्लांटमधून RMC sorry मिक्सरमधून थेट कॉन्क्रीट तर बकेटमध्ये जातं, बकेटमधून वर वर जातं जिथं कॉन्क्रिटिंग चालू असतं तिथं त्यांनी बकेट पास होण्यासाठी ना, आता बकेट पास होण्यासाठी बकेटच्या खाली आहे ना छोटे छोटे चाकं लावलेले असतात छोटे, आणि वरती आहे ना रेल्वेचे कसे रूळ असतात तसा आहे ना लोखंडाचा एक म्हणजे नाही का रूळच केलेला असतो त्यांनी बकेट आहे ना ट्रान्सपोर्ट करायसाठी, आणि तिथं नेऊन ते बकेटनी कॉन्क्रीट वततात. तर आपल्याला कॉन्क्रिटिंग करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महत्त्वाचा इन्ग्रेडियंट येतो कॉन्क्रीट आहे. कॉन्क्रीट झालं ना, आता आपल्या स्लॅबचं कॉन्क्रिटिंग चालू आहे ना, स्लॅबचं समजा आपला 150 mmचा स्लॅब आहे, वन वे असन किंवा टू वे असन, 150 mm स्लॅब, ते काय करणार तिथं नेऊन कॉन्क्रीट वतणार. वतलं की त्याच्यामध्ये आहे ना व्हायब्रेटरनी आहे ना कॉम्पॅक्शन करणार. कॉम्पॅक्शन केल्यामुळं काय होईल, त्यातले जे एअर व्हॉइड्स असतात ना ते निघून जातील आणि कॉन्क्रीट आहे ना व्यवस्थित सेट होईल. कॉन्क्रीट व्यवस्थित सेट झालं ना की मग आहे ना आपण काय करायचं, त्याची लेवल बरोबर आहे का नाही ते बघायचं. म्हणजे स्लॅबची थिकनेस किती दिली आहे, 150 mm, तर 150 mm आली का नाही प्रॉपर ते चेक करायचं. तर ते कसं चेक करायचं की आपण एक बार घ्यायचा नाही का, कमी कमी थिकनेसचा बार घ्यायचा एक, त्याला आहे ना लेवल मार्क करायची. 150 mm आहे ना, तर 150 mmवरती मार्किंग करायचं. आणि मार्किंग केलं ना की त्याला आहे ना मार्किंग पॉईंटला आहे ना एक बाइंडिंग वायरनी आहे ना बांधून घ्यायचं. बाइंडिंग वायरनी त्या मार्किंग पॉईंटला म्हणजे नाही का एक प्रकारे बांधून घ्यायचं. ते बांधून घेतलं ना की मग त्या लेवलवरनं आपण ती हे करणार, काय काय म्हणायचं त्याला, त्या लेवलपासनं ते जिथं आपण कॉन्क्रीट ज्या स्लॅबमध्ये कॉन्क्रीट आत्ता सेट केलेले तिथं तो बार टाकणार. आणि त्या लेवलला काय काय वेळेला मिस्त्री लोकं काय करतात, आपल्यासमोर आहे ना त्या लेवलला टच होईल ना एवढाच बार खाली पास करतात. काय आपण त्यांना ओरडून म्हणायचं, खाली अजून पास करा. खाली पास केला ना, मग आपल्याला कळतं की ती लेवल थोडी वर आलेली. मग लेवल वर आली ना की त्यातनं आहे ना कॉन्क्रीट थोडं बाहेर काढून घ्यायचं. कॉन्क्रीट बाहेर काढून घेतलं की लेवल व्यवस्थित सेट करायची. आणि लेवल व्यवस्थित सेट झाली ना, लेवल सेट झाल्यावरती मग सॉरी म्हणजे नाही का स्लॅबची थिकनेस ॲक्युरेट आली ना, मग लेवल करून घ्यायचं सरफेस सगळा. थापीनं आणि त्याला टिपणं म्हणतात, टिपण्यानी आणि थापीनं लेवल करून घ्यायचं सरफेस. आणि दुसऱ्या दिवशीपासून स्लॅबला पाणी मारायला सुरुवात करायची. आणि ते झालं की 15 दिवसांनी आपण स्लॅब खोलूनच टाकतो. एवढंच. Thank you.